सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते आणि माजी महापौर महेश कोठे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आहे. महेश कोठे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी आपल्या सहकाऱ्यांसोबत गेले होते. स्नान करताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, यात त्यांचा मृत्यू झाला. सदरची माहिती त्यांच्या जवळच्या लोकांनी दिली. महेश कोठे हे तेलुगू समाजातील मातब्बर नेते होते. याशिवाय ते सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांचे काका होते. महेश कोठे यांनी सोलापूर शहरात महत्त्वाची राजकीय कारकीर्द गाजवली होती. तसेच त्यांनी शहर उत्तर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. त्यांच्या निधनानं सोलापूरच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या जाण्यानं सोलापूर शहरात शोककळा पसरली असून अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.